नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो होतो द्राक्ष बागेवरती भेट देण्यासाठी. तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व- वातावरणाचा जर अभ्यास केला गेला तर संपूर्ण महाराष्ट्रामधील वातावरण हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. कुठे धुके, कुठे पाऊस या अ, परिस्थितीमध्ये पूर्ण महाराष्ट्र वेढला गेलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, स जोरदार स पावसाच्या सरी पडत आहेत. त्यामुळे द्राक्ष बागां द्राक्ष बाग व द्राक्ष बागायतदार अ, पूर्णपणे गोंधळून गेलेले आहेत. या परिस्थितीमध्ये अ, सर्वच द्राक्ष बागायतदार अ, डावणीबोरी व करप्याला त्रस्त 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 झालेले आहेत. यामध्ये शेतकरी वारंवार स्प्रे घेत आहेत, जे जे असतील की केमिकलचे असतील किंवा इतर कुठल्या प्रोडक्टचे असतील. तर या वातावरणामध्ये अ, केमिकलचा जास्त अ, तुम्हाला उपयोग होत नाही आहे का जे जेवढं क- पद्धतीने काम करायला पाहिजे केमिकल तेवढ्या पद्धतीने किंवा तेवढ्या तेवढ्या ताकदीने ते काम करत नाहीत. तर मित्रांनो, आपण अशा वातावरणामध्ये काय करायचं आहे की ट्रायकोडर्मस वेरिडी म्हणजेच अ, आमच्या डर्मस येतं किंवा सुडोमोनस फ्लोरोसन्स म्हणजेच आमचं फ्लोरो येतं, तर त्या फ्लो ट्रा trico आणि sudo चा या वातावरणामध्ये तुम्ही नक्कीच अ, प्रयोग करू शकता, जेणेकरून तुम्हाला डावणी बोरी आणि करप्यावरती शंभर टक्के नियोजन भेटेल. धन्यवाद.